आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आमचं आंदोलन राजकीय नव्हतं विकृतीच्या विरोधात होतं आणि भाजपचं आंदोलन विकृतीच्या बाजूने होतं आदित्य ठाकरे ऑन सीट शेअरिंग सीट शेअरिंग झाल्यावर यावर आपण बोलू ऑन मोदी दौरा लखपती दिदी कार्यक्रम होता अजून नाही बघितला ऑन जिजामता उद्यान हे सभागृह आमच्या काळात झालेलं आहे पेगविन आले त्यामुळे रेव्हेन्यू वाढलाय याची जे चित्ते आले त्यासोबत तुलना करा ऑन महापालिका गेल्या दोन वर्षात दोन लाख कोटी लूट महापालिकेत निर्माण झाली आहे अनेक घोटाळे झालेत रस्त्याची कामं झालेली दिसत नाहीये ऑन वरळी भाजप हंडी त्यांनी इलेक्ट्रोलर बॉन्ड मधून चांगले कमावले कुठंतरी खर्च व्हायला पाहिजे वरळीतील जांभोरी मैदानाची वाट लावली आहे ऑन अफजल खान इंडी हंडी भाजप अफजल खान सारखे चालून येतात तसाच देखावा आहे का आम्ही उद्योग आणत होतो मुंबईला सरप्लस मध्ये आणलं कर न वाढवता आम्ही हे केलं पी एस यू विकायला निघालेले आहेत एकाच मित्राला सगळं द्यायला चाललेले आहे ऑन वरळी विधानसभा संदीप देशपांडे उमेदवारी महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर असंच होणार उमे अमेरिकेची आणि वरळीचीच चर्चा सर्वाधिक होणार त्यानंतर दोनशे सत्याऐंशी मतदारसंघांबद्दल लोक बोलतील सहा दिवस झाली नाही शाळा कोणाची संस्थापक पुढे आलेत का, आल का? दहा तास नातेवाईकांना पोलीस स्थानकात का बसवून ठेवलं भाजपचं आंदोलन विकृतीच्या बाजूनी होतं आमचं आंदोलन राजकीय नव्हतं तीनशे लोकांवर लगेच गुन्हे दाखल करता मात्र ज्यांची मोलेस्टेशन केलं केला त्यांच्यावर गुन्हे का दाखल होत नाहीत नक्कीच जिजामाता उद्यान मध्ये आपण पाहत असाल एकतर हे अण्णाभाऊ साठे ऑडिटोरियम हे आमच्या काळात झालेलं आहे पेंगून आणले त्याच्यातून रेव्हेन्यू महापालिकेचं किती वाढलंय ह्याची तुलना जे चित्त आलेत त्याच्याबरोबर करा आणि मग कोण कोणावर काय बोलत हे बघायला पाहिजे तोडण्यात तोंडण्यात आलेलं नाही आपण एक पाहिलं असेल मी हे नेहमी सांगत असतो की एकोणीशे सत्त्याण्णव मध्ये आर्थिक तूट इथपासून सुरुवात करून साधारणपणे दोन हजार बावीस पर्यंत ब्याण्णव हजार हो कोटीचे सरप्लस डेफिसिट सरप्लस फिक्स्ड डिपॉझिट हे आपण निर्माण केले होते आणि ते सगळे फिक्स्ड डिपॉझिट आपण प्रत्येक बजेटमध्ये प्रत्येक अर्थसंकल्पात दाखवायचो कुठच्या प्रोजेक्टला लिंक आहेत मग कोस्टल रोड असेल आर असेल स्यूज ट्रीटमेंट प्लांट असतील पेन्शन फंड असेल हे सगळ्यात दाखवायचो आता जी परिस्थिती उद्भवलेली आहे मुंबईवर आपण पाहतोय की गेल्या दोन वर्षात साधारणपणे दोन लाख कोटी एवढी आर्थिक तूट ही निर्माण झालेली आहे कमिटेड लायबिलिटी निर्माण झालेली आहे मागच्या वर्षी देखील रस्त्याचा घोटाळा असेल या वर्षीचा असेल पॅड वेंडिंग मशीनचा स्कॅम असेल हे सगळे स्कॅम जर घेतले आपण हे पैसे कॉन्ट्रॅक्टर्सच्या खिशात गेलेत पण अजूनही एक सुद्धा रस्ता पूर्ण झालेला दिसत नाही एक सुद्धा काम पूर्ण झालेलं दिसत नाही मुद्दा हाच राहतो की हे सगळं जे ओझा आहे ते मुंबईकरांच्या खांद्यावर येणार आहे आता सणांना सुरुवात होत आहे पहिला सण गोविंदाचा येतोय तुमच्या वरळीतल्या जांभोरी मैदानामध्ये भाजपनं पुन्हा एकदा दही हंडी उत्सव ठेवलेला आहे कुठेतरी प्रयत्न नाही नाही का एवढे पैसे इलेक्ट्रिकल बॉन्ड मधून कमवलेत कुठेतरी खर्च केला पाहिजे तर आनंद येते लोकांच्या मध्ये जातो तो पैसा पण एकच आहे आपण पाहिलं असेल गेल्या दोन वर्षात त्याच्या आधी जे आम्ही जांभोरी मैदान नीट करून घेतलेलं मग स्प्रिंकलिंग मशीन असतील रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल क्रिकेटचं पिच असेल वयस्करांना बसायला सिनियर सिटीझन कट्टा असेल ह्या सगळ्याला पूर्णपणे वाट लावण्याची हे कार्यक्रम भाजपने गेल्या दोन वर्षात घेतले स्थानिकांना खूप हजार त्रास झालेला आहे आता आम्ही काही बोलू इच्छित नाही पण स्थानिकांना माहिती हा पूर्ण त्रास जो होत आहे तो कोणामुळे होत आहे आणि तो आम्ही सरकारनंतर त्याचा नक्कीच दखल घेऊ अफजल खानाचा देखावा जो आहे तो त्या ठिकाणी विशेष आकर्षण ठेवलेला आहे जांभोरी मैदानामध्ये जयंडीच आयोजन करतो म्हणजे भाजपबद्दलच बोलतात जे अफजल खानासारखे चालून येतात महाराष्ट्रावर त्यांच्याबद्दलच ते बोलत आहेत पंतप्रधानांची जेव्हा बीकेसीला सभा झाली होती तेव्हा ते म्हटले होते तर त्या विकास नाही बघा काय आहे ना की आज देशाची आर्थिक परिस्थिती काय बघा डॉक्टर मनमोहन सिंग साहेब असताना काय होते आणि आज काय होती तर कुठचं इकॉनॉमिक्स पाळायचं तुम्ही आणि महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल जे आमचं कार्यकाळ होता उद्योग येत होते सामाजिक काही गडबड झाली नव्हती आणि अर्थचक्र कोविडच्या काळी बंद पडलं असताना देखील मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखे कार्यक्रम घेऊन आम्ही इन्व्हेस्टमेंट आणत होतो आज आपण पाहतोय एक तर गुंतवणूक येत नाहीये जी गुंतवणूक आहे त्याच्यावर धाडी जात जातात त्यांना पळवलं जात आहे आणि मग फायनान्शियल मॉडेल मुंबईला आम्ही सरप्लसमध्ये आणलं आणि ते सरप्लस आमच्या महापालिकेच्या कामगारांसाठी असेल सीसाठी असेल मुंबईकरांसाठी टॅक्स न वाढवतं केलं ह्याच उलट जर आपण पाहिलं असेल तर भाजपचेच जे लोक आहेत जे भाजपच्या अर्थसंकल्पावर बोलतात किंवा आताच्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पावर बोलतात त्याची तुलना करा तर मला वाटतं हा चुकीचा कॉन्सेप्ट आहे की फिक्स्ड डिपॉझिट असणं चुकीचं त्याच्यात देशाची हालत काय झाली पीएसयू विकायला निघालेले आहेत आणि मग एकाच उद्योगपती मित्राच्या घशात सगळं घालायचं हे काही हे आर्थिक प्लॅनिंग होऊ शकत नाही आधीच्या तुमचं काका म्हणजे मनसेचे अध्यक्ष पाच दिवस विदर्भ दौऱ्यावर होते या दौऱ्यादरम्यान त्यांनी त्यांच्याच मित्रांना अनेक योजनांवर लाडकी बहीण योजना असेल किंवा चिमटे अरविंद का पण तेच बोलतात विदर्भात जाऊन त्यांचं म्हणणं की दोन महिने आतापर्यंत लाडकी बही पैसे येतील पुढच्या महिन्यात तुम्हाला पैसेच येणार नाही आता मी काही त्याच्यावर बोलतो विधानसभेमध्ये ज्या पद्धतीत मनसे नेते संदीप देशपांडे हे निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे त्यांची तयारी देखील सुरू आहे तिथेच अजितदादा गटातले आमदार अमोल मिटकरी यांचे देखील काही बॅनर्स लागलेले ते देखील निवडणूक लढणार असल्याची चर्चा नाही महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर असं होणार आहे तर अमेरिकेची निवडणूक वरळीची निवडणूक आणि मग बाकीच्या दोनशे सत्त्याऐंशी सीटची चर्चा वेगळी होईल

ती शाळा कोणाची आहे ती शाळा कोणाची असताना ते आपटे नावाचे जे गृहस्थ जे ट्रस्टी आहेत ते पुढे आलेत का बरं ज्या दिवशी एफ आय आर घेतली त्या दिवशी देखील दहा तास त्या महिलेला का बसवलं तिथे मग ते प्रेग्नेंट होतं ही वेगळी गोष्ट पण दहा तास बसवणं ही देखील एक चुकीची गोष्ट आहे आणि काल जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो आमचं आंदोलन राजकीय नव्हतं हो आमचं आंदोलन विकृतीच्या विरुद्ध होतं आणि भाजपाच्या विकृतीच्या बाजूनही त्यांचं आंदोलन होतं हा हा फरक तुम्ही लक्षात घ्या लाठी पण हे मी सांगितलंच आहे वारकऱ्यांवर लाठीचार्ज झाले महाराष्ट्रामध्ये जरांगी साहेबांवर लाठीचार्ज झालेला त्याचा आदेश, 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 हो, पड़े आदेश कोणी दिला होता मग कालचा परवाचा जो लाठीचार्ज होता बरं तीनशे लोकांवर तुम्ही लगेच गुन्हे दाखल करता पण ज्यांनी मॉलेस्टेशन केलं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची हिंमत नव्हती ठीक आहे थँक्यू पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर